आमच्या भूमिका दोन वेळा सरकारने एकत्रित बैठक घेतली त्यावेळी स्पष्ट केलेल्या आहेत. त्यामुळे सरकारने दोन्ही बाजूला चर्चा केलेली आहे आणि आता सरकारने त्यांना मुदती दिलेल्या, पंधरा दिवस, एक महिना, दीड महिना, दोन महिना सरकारने त्यांना मुदती दिल्या. सरकारने राज्याचे विरोधी पक्ष नेते विधानसभेतले आणि विधान परिषदेतले किमान या दोघांना तरी विश्वासात घेऊन सांगितलं पाहिजे की आमची काय कमिटमेंट आहे, त्यांना काय आश्वासनं दिलेली आहेत आणि ते आश्वासनं दिली असतील तर ती सरकारने दिली आहेत, आम्ही विरोधी पक्षाचा काही त्यात रोल नाही आहे. त्यांनी जी आश्वासनं दिली आहेत त्याची पूर्तता करण्यासाठी त्यांनी आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या विकासाच्या वेळी चर्चा करताना विरोधी पक्षाला कधी विश्वासात घेतलं नाही, तुम्ही निधी वाटपात देखील कधी विरोधी पक्षाला विश्वासात घेतलं नाही. आता तुम्ही विरोध या मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असो यांच्याशी ज्या चर्चा केल्या त्यावेळी आम्हाला तुम्ही विश्वासात घेतलं नाही, कधीच घेतलं नाही. आता त्यामुळं आता निर्णय तुम्ही घ्याल अशी आमची अपेक्षा आहे आणि जो समाजाच्या हिताचा निर्णय आहे तो त्यांनी लवकर घ्यावा, वेळ घालू नये, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.